मित्रांनो, आज अ, भव्य दिवसी दोन मैदान पार पडत आहेत. एक अ, भोर या ठिकाणी तर दुसरं तांबे या ठिकाणी. आणि मित्रांनो, आपण मागल्या वेळेमध्ये सांगितलं होतं की बकासूर तांबे मैदा मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर होय मित्रांनो, अ, त्याचप्रमाणे आज बकासूर आपल्याला तांबे मैदानात शंभर टक्के पाहताना दिसणार आहे. पण मित्रांनो, आपण बाकास बकासूरसोबत पायरा सांगितला होता की अ, सुंदर उर्फ बाज पा पाण्याची दाट शिकत आहे. पण मित्रांनो, हा हा पायरा कॅन्सल झालेला आहे आणि बकासूरसोबत असा एक नंदी पाहताना दिसेल जो की बकासूरसोबत अ, दोनदा पळाला आहे आणि दोन वेळेस एक नंबरचा मानकरी आहे, असा कारुंडीकरांचा चिक्या. होय मित्रांनो, तांबेच्या मैदानात शेवटी तो टॉपचा पायरा जोडून आलायच, ज्या पायऱ्याची बरे दिवस बकासूर मी वाट बघत होते. म्हणजेच बाक बाक्या आणि चिक्या या मैदानासाठी सज्ज झालेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही गाडी आज एक नंबर करेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. बाक्या आणि चिक्याला मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मैदानासाठी येणाऱ्या सर्व सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा.